नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं Atul sir only ह्या यूट्यूब चॅनलवर स्वागत. पहा, आजच्या सेशनमध्ये मी तुम्हाला able to, unable to आणि not able to यांचा वापर मी तुम्हाला शिकवणार आहे. पण हे शिकवण्यापूर्वी तुम्हाला काही गोष्टी माहिती असणं गरजेचे आहे. बघा, तुम्हाला कॅन आणि कुड हे दोघांची माहिती असणं गरजेचं आहे. बघा, कॅन हे काय तुमचं एक, कॅन आणि कुड हे काय तुमचे एक मॉडल ॲक्झिलरीज आहेत. काय मॉडल ॲक्झिलरीज. आता कॅन हे काय तुमचं वर्तमान काळासाठी वापरलं जातं. काय वर्तमान काळासाठी वापरलं जातं. आणि ज्यावेळेस तुम्हाला able to करा म्हणतात, बघा वर्तमान काळासाठी जर तुम्हाला able to जर वापरा म्हणले तर तुम्हाला काय करायचंय, बघा लक्षात घ्यायचं. ह्याचं सूत्र काय, आधी आपण ह्याचं सूत्र पाहू. Subject plus can V1 plus object. आता एबल टूचं सूत्र पाहू. काय एबल टूचं? Subject plus am is are plus able to plus V1 plus object. आता पहा, हे कशासाठी झालं? वर्तमान काळासाठी. बघा, ज्यावेळेस वाक्यामध्ये कॅन असेल तर मग तुम्हाला चेंजेस काय करायचे. बघा, I can speak there. आता तुम्हाला काय सब्जेक्ट आहे तोच घ्यायचा आहे. बघा, I am नंतर काय able to speak there. काय I am able to speak there. आता हेच वाक्य जर तुमचं निगेटिव्ह असेल, जसं की बघा I can't speak there. आता ह्याला तुम्हाला काय करायचं, निगेटिव्ह मध्ये बनवायचं आहे. तर मग ह्याच्यासाठी तुम्हाला दोन पर्याय आहेत. बघा, दोन्ही लिहून देतो. I am not able to speak there. त्याचा दुसरा प्रकार पहा, कशाचा? निगेटिव्हचा. I am unable to speak there. काय, जर वाक्य तुमचं निगेटिव्ह असेल तर तुम्ही ह्या दोन प्रकारामधून कुठलाही एक प्रकार लिहा, तुमचं वाक्य बरोबर येईल. आणि पहा ह्याचा एम is R, बघा लिहून घ्या. आय असेल तर तुम्हाला काय वापरायचंय? एम, आणि ही, शी, इट आणि नेम. आणि नंतर पुढे घ्या, एकवचनी कर्ता असेल, म्हणजे ह्यांच्या व्यतिरिक्त सोडून जर एकवचनी कर्ता असेल तुम्हाला काय वापरायचंय? इज. काय? इज वापरायचंय. त्याच्यानंतर पहा we, you आणि दे ह्यांना सोडून जर अनेक वचनी कर्ता असेल, अनेक वचनी कर्ता असेल तर मग तुम्हाला काय वापरायचंय? आर. बघा लक्षात घ्या, आय असेल तर एम, ही, शी, इट आणि नेम, आणि एक वचनी कर्ता असेल तर is, we, you, दे, आणि ह्यांना सोडून किंवा ह्यांना सोडून जर दुसरा कुठला कर्ता असेल अनेक वचनी तर मग तुम्हाला काय वापरायचंय? आर. बघा लक्षात घ्या, हे सूत्र पाठ करा आणि हे सूत्र पाठ करा. जर वाक्यामध्ये कॅन असेल तर can remove करायचं, आधी बघायचं ते वर्तमान काळी आहे का भूतकाळी आहे, कारण की कॅनचं भूतकाळी रूप काय आहे? कुड, मग ह्याचं सूत्र वेगळं आहे. ओके, आता कॅनचं सूत्र हे वाला आहे आणि त्याचं वर्तमानकाळी सूत्र हे आहे, मग त्यासाठी तुम्हाला हे चेंजेस करायचे आहेत. आता ह्याच्यामध्ये लक्षात काय ठेवायचं की not able to आणि unable to एकच आहे. ओके, जेव्हा तुमचं वाक्य निगेटिव्ह असेल तर ह्या दोन्हीपैकी लिहा, जर वाक्य निगेटिव्ह नसेल तर सरळ हा प्रकार लिहा, कुठला? I am able to speak there. I hope तुम्हाला लक्षात आलं असेल able to कसं वापरायचं. आता पुढील सेशनमध्ये आपण काय करू, कुडचा वापर शिकणार आहोत. आणि काय डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, नवीन असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा आणि पुढील सेशनमध्ये आपण कुडचा वापर पाहू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.